का ग, माझं झालंय काय?
अरे वांडर दिसायला लागलाय, वांडर वानर. हा, ती वानर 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 असते ती का?
वांडर कुठनं शब्द आला?
तसं दिसायला लागले.
होय खरं?
हम्म. हे एवढं काळ. असा कॅमेरा दाखव, असा असं कर की.
नको <laughs> नको नको. का आम्ही रोज करून खाऊ घालतो. एक दिवस करून खाऊ घालायचं आलं की अशी कशी कुचक्या भावन कुचक्या भावनेने तोंडावरचा हावभाव सगळ्यांनी टिपलं टिपलं सगळ्यांनी.
अगं देतोय की घ्या अग. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
आकटी खांदायला चालू आहे आकटी.
तिथं मुळे आली रे कशाची?
कशाची आहे काय माहिती, चिंचेची असेल.
होय.
इलाय चिंचेची, इलाय चिंचेचीच आहे. तिकडं आहे झाड एवढं मोठं.
बघ बरं, बास का?
हा बाद झालं, बाद झालं.
हम्म?
लय मोठी करून माणसं नाही ती लई, त्याला चोळावं लागतं पटापटा पटापटा.
बास की एवढं.
हां
चल पटापटा पाहू उरकाकडे दिवस चालला.
हा इथंच आहे ते आता. हे खांडका पण इथंच आहे ती. पेटवाय आणू का सगळं जरा?
हा ना. इजून देऊ नको.
नाही
हा. कोक्यांचा काय कालवा लावलाय?
काय एक दिवस आहे रोजच आहे. टाका आकटीला म्हणजे सगळ्यांच्या तोंड चालू व्हायला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला हे करा चालू.
बसा आता बसा सगळेजणच.
हो दर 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 लय नेबळ्या लागा मला, लय खरंच बसाय येत नाही, उठा येत नाही. माझं काम चुळून द्यायचं, खायला घालायचं नाही. चुळून देणार आहे पटापटा का उचलून खायचं आपापलं. तरी बी देतो एवढे वेळ. हा
बघितलं का, आम्ही रोज करून खाऊ घालतो. एक दिवस करून खाऊ घालायचं आलं की अशी कशी कुचक्या भावन कुचक्या भावनेने तोंडावरचा हावभाव सगळ्यांनी टिपलं टिपलं सगळ्यांनी.
अगं देतोय की घ्या अग. <laughs>
चला घ्या आनंद हुरड्याचा.
अगं ही खा की. हा देतोय की. हम्म. सगळ्यात कमी हुरडा खाल्ला बापाने, गेला बी आतमध्ये लगेच.
इकडं भाजायला चालू आहे, द्या थोडा.
काय झालं?
आनंद घ्यायला चालू आहे मस्त मनसोक्त. होय का? बस बस म्हणते ती ही दोघं, आणि मी कणीस भाजून तिकडे टाकलं की अजून तोंडात हात घालते,
कोण खाणार? खाणार कोण?
मग काय, खायला कोणतरी पाहिजे की.
तोंडात हात घालते ती.
गरम आहे तर निघतंय की परत पडत नाही.
म्हणून म्हणलं थोडासा काढून ठेवा, मला खिचडीला पण होईल.
आर चांगला पडलाय आता.
आणि मस्त पडलाय.
आणि माझं तोंड काय झालंय?
नाही का ग, माझं झालंय काय?
अरे वांडर दिसायला लागलाय, वांडर वानर.
भांडत.
हा ती वानर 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 असते ती का?
वांडर कुठनं शब्द आलाय?
तसं दिसायला लागले.
होय खरं?
एवढं काळ.
खरंच लय झालंय.
असा कॅमेरा दाखव, असा असं कर की.
नको <laughs> नको नको म्हणून हसत होता होय माझ्याकडे बघून.
नाही.
म्हणलं कॅमेरा चालू करावा.
बस आता.
बरं ताट खायचं आता.
ताट.
पाणी प्यायचं नसतं आता.
हा पाणी प्यायचं नसतं याच्यावरनं.
फक्त ज्वारी आतमध्ये.
मला ताण लागली होती.
<laughs>
मी कसं चालेल बिना पाणी पिता, आता काय करू?
हे काय मध्ये ज्वारीचं ताट खायचं आता.
बुडक्याकंड नाही, शेंड्याकंड.
चव झाली तोंडाची मग.
काय पद्धत आहे.
नको मला ती पद्धत.
आणि पहिले आपल्या इकडे ऊस नसायचा, आपण ज्वारीचे ताटं खायचो का नाही लहानपणी? तुम्ही खाल्ले ती?
लय.
ऊस नसायचा?
आपण आता ज्वारी काढताना पण खायचो की दरवर्षी.
हा.
होय, ऊस नसायचा.
इकडे ऊसाचं प्रमाण कमी होतं बाई.
आता जिथं जाईल तिथं ऊसच आहे.
बरं हुरडा आणायचा
बास.
बस की आता.
आपलं ढाळा
आणा.
बास.
आणते लगेच.
आण. बस आता, मी बस करतो हा.
बस करपल बोलण्याच्या नादात बाय. दोन भास तेवढी म्हणजे आपल्याला अगे त्याच्यावर ठेवू की नसते फिरवत राहा.
मला.
म्हणजे ढाळा आणते इथला. खायला आलाय का हो पण
ते आमच्यासाठी आलाय खायला.
तुमच्यासाठी? बरं तुमच्यासाठीच आणते. तिथं आपण दोन वळी लावलेले त्यात असल्या ह्याच्या, पण पाखरांनी बराच तुटाळ केली या. बघू खायला आलाय का ढाळा. गुरं न्यायचेत घरी. गव्हाच्या मधनं लावलेला हे असा आलाय आलाय खायला. मला वाटतं ह्याला पाणी लय झालं या.
तर बस झाला तर एवढाच. गव्हाला पाणी दिल्यामुळे ह्याला पाणी लय झाले, असं इजळायला लागले.
चला, हुरडा राहिलेला, शिल्लक राहिलेला.
मस्तपैकी झाला आता.
भरून घेतला.
खिचडीला भरपूर झाला अजून.
खिचडी, भात खिचडी करणार आहे का तुम्ही आता? आता भूक लागेल तुम्हाला, मला तर नाही बाबा, मी लय खाल्ला हुरडा.
तुम्हाला सांगू का?
हां.
तुम्हाला हाय दोन टाइम जेवायचं सवय. आम्ही चार डबे खातो.
खावा खावा खावा. आता मला गायींना बघायचं, गायींकडे जायचं.
गाईला बघू आधी, ही नेऊन ठेवते घरात.
इकडं पाखरं, बारकी बारकी पाखरं उडते ती लईच.
माझं सगळं काम सोडून इकडे बघा, हे सगळा असा पसारा मांडलाय आणि इकडं <laughs> ही कसा पसारा केलाय मी. आणि ह्या पसाऱ्यात ह्यांचं काय चालू आहे बघा आता. काय चालू आहे हो तुमचं, सांगता का जरा?
अगं, ती एक मी पहिलं कविता करायचो ना, ती कविता, त्या कवितेची वही मला तू दिली आता. त्यात माझ्या कविता आहेत त्या.
आणि चेहऱ्यावर बघा कसं हास्य हास्य उमटलंय.
हा, म्हणजे जुन्या त्यातली एक दोन कविता वाचून, म्हणजे सगळ्याच वाचून दाखवू वाटते त्या मला.
पण एक वही तुमची गायब झाली या यवतमाळकडे.
जाऊ दे आता. आता दोन आहेत त्यातल्या, एक मृगजळ नावाची एक कविता आहे आणि एक पहाट नावाची कविता आहे. तर पहाट नावाची कविता लय चांगली आहे. ही मृग म्हणजे बऱ्याच सगळ्याच कविता मी त्या टायमात, म्हणजे मी किती वर्षापूर्वी केले ते, दहावीच्या पुढं मी केले त्या कविता सगळ्या.
किती वर्षापूर्वी म्हणजे?
1996च्या पुढं कविता केलेल्या आहेत मी त्या 2-3 वर्षात. त्यातली एक पहाट कविता तुम्हाला वाचून दाखवतो. पहाटच्या पारी घुंगरू वाजलं बैलाचं, मी उठून टाकतो गठुडू गवताचं. ही पहाट चांदणी उठून जागी झाली, टिमटिमत्या प्रकाशाची तिनं मदिरा सांडली. झोंबतो अंगाला हा पहाटेचा मंदवारा, झोंबतो अंगाला हा पहाटेचा मंदवारा, त्याच्या स्पर्शानं उठतो कांतीवर शहारा. गवताची काडी करी गुदगुल्या पायाला, गवताची काडी करी गुदगुल्या पायाला, जणू प्रेयसी बिलगते जशी तिच्या रायाला. मग जरा घडीभरा कोंबड उठल, मग जरा घडीभरा कोंबड उठल, उगवतीला उलीस मग तांबड फुटल. वडावरची पाखरं करी किलबिलाट सारी, वडावरची पाखरं करी किलबिलाट सारी, हे मोहक संगीत साद घाले मला न्यारी. येतो दारात म्हणत वासुदेव गाणं, येतो दारात म्हणत वासुदेव गाणं, माझी आई सुपातून देते पसाभर दान.
उगवतीला मग तोंड दावल दिसानं, उगवतीला मग तोंड दावल दिसानं, मग आलं बघाया सोनं सकाळच ऊन, मग आलं बघाया सोनं सकाळच ऊन. ही पहाट पहाटे केलेली कविता आहे.
तुम्हाला सांगू, ही कविता एकदम छान आहे बरं का.
हा. हा. हा.
आणि आपण सुद्धा जीवन असंच जगत होतो, पण ह्या 2-3 वर्षात आपण हे जीवन थोडंसं बदललंय.
आणि मृगजळ नावाची माझी एक कविता, ती पण पटकन तुम्हाला मी वाचून दाखवतो.
एकाच ह्याच्यात सगळ्या दाखवणार आहे.
दोन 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 दाखवतो, एवढी एक दाखवतो. दोन दिसल्या समोर मला, तशा लय त्या जी वाचल ती मला म्हणजे आवडायला लागली. जीवन म्हणजे सुखमय मृगजळ, हाती न लागे काही, सुखापाठी लागता माणूस दुःखच भोगत जाई. आयुष्य म्हणजे सुखदुःखाचा आहे चढ उतार, सुखाबरोबर दुःखही आपला करतो पाहुणचार. चांगले वाईट हे दोन घोडे यथेच्छ हे नाचतात, चांगले वाईट हे दोन घोडे यथेच्छ हे नाचतात, प्रत्येकाच्या मनावर हे आपले साम्राज्य पसरवतात. दिवसामागून रात्र ही येते हुकूमत गाजवायला, दिवसामागून रात्र ही येते हुकूमत गाजवायला, दिवसा पुण्य रात्री पाप आळीपाळीने गिरवायला. देव ही तेच दानव ही तेच, मुखवटे मात्र बदलतात, जीवनातील रंगमंचावर कलाकसरत दाखवतात. मृगजळ नावाची माझी कविता. बऱ्याच कविता आहेत, तुम्हाला जर आवडल्या असले, हा, तुम्हाला जर आवडले असेल तर हे कविता मी तुम्हाला रोज एखादी एखादी वाचून दाखवत जाईल.
माणसांचं जीवन खरंच असंच आहे की मृगजळासारखंच आहे.
आता ही जपून ठेवू, बरं झालं का गवली कविता, वही गवली काय बरं का, माणसांनी ना, माणसांनी आपलं छंद जोपासावा माणसांनी.
मी अधूनमधून दरवेळेस साफ करायच्या टायमाला वाचत असते.
मला तसं लय छंद आहे.
<laughs>
एक झाला, एक एक लागला छंद की सगळं झोकून द्यायचं त्याच्यात, परत त्याच्यात शांत झालं की परत दुसरं काहीतरी बघायचं, परत तिसरं काहीतरी बघायचं. पण ही
एक छान कवी कवी म्हणायला चालेल ना, एक छान कवी बनलात तुम्ही, एक छान शेतकरी बनलात तुम्ही.
कवी कवी
<laughs>
लय लय काय काय केलं मी, लय लय काय मला लय अजून काय काय शिकायचंय, लय काय काय करायचंय मला.
अजून बराच शब्द आहेत पण आता नाही सांगू शकत. आणि तुमचं पहिलं नवीन मोबाईल घेतले घेतले YouTube वगैरे आपल्याला काहीच माहीत नव्हतं.
हा,
फेसबुक सुरुवातीला माहीत झालं होतं, त्याच्यावर बऱ्याच तुम्ही कविता पोस्ट केलत्या आणि त्याचा पासवर्ड विसरला मोबाईल बदलायच्या टायमाला आणि ती फेसबुक गेलं, तुमच्या त्या कविता पण गेल्या.
पोस्ट
बऱ्याच पोस्ट केलत्या तुम्ही.
सगळं गेलं. तेवढा एक प्रॉब्लेम आहे आपल्या लक्षात राहत नाही काय.
विसरव.
<laughs> नाही विसरभोळं माणसं लय चांगली, लय सुखी असते ती.
<laughs> खरं.
हा, दुःख विसरून जाते ती, जुन्या आठवणी विसरून जाते ती. आणि माणसाला दुःख जुन्या आठवणी देत असते. कधी पण बघा तुमच्या आयुष्यामध्ये ना, तुम्हाला सगळ्यात जास्त तुम्ही भूतकाळात जर गेला ना तर त्या जुन्या आठवणी होऊन गेल्याला जे आहे का त्याच्यावर माणूस लय विचार करतो आणि मग दुःखी होतो. खरं आहे का खोटं आहे तू सांग माझा.
खरंय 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 खरंय.
हा,
चला.
जेवणं खावणं झाले आणि मगाशी भिजू घातलेलं धुणं येणं आता चालू केलंय.
झालं की.
हा.
झालं हो.
झालं. आता हे कधी वाळायचं?
उद्या.
उद्या ह्या टायमाला?
हम्म.
हा.
हम्म.
बर.
दिवसभर ऊन नाही का वाळायला?
लगेच वाळल म्हणा, पण आता रात्री वाळायचं नाही ना? वर टाकणार का दोन तो?
बरीच.
बर. तर मंडळी, आता दिवसेंदिवस थंडी जरा थोडी कमी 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 व्हायला लागली, ते एक बरं आहे. नाहीतर टेम्परेचर 10वर गेलं होतं इथलं. इतकी वाईट थंडी होती, लय वाईट थंडी होती. आता बरं आहे, म्हणजे आता एवढी थंडी वाजत नाही, काय नाही. सकाळी उठलं तरी एकदम मस्त वाटतं, फ्रेश, ताजं. पण थंडी पाहिजे बरं का, पण लय पण कडाक्याची थंडी उपयोगी नाही. आणि इथनं ऊन वाढत जाणार अजून महिना महिना दीड महिन्याने तर इतकं टेम्परेचर वाढणार. एप्रिल मेमध्ये तर विचारू नका. तर काय कुठल्याच गोष्टी माणसाला सहन होत नाही ते. पण ह्या ऋतूंमध्ये आपण आपल्याला सवय लावून घेतलेली आहे. हिमालयात कशी राहत असतील तिकडं बर्फात एवढी लोकं, ते मी कधी कधी विचार करतोय, त्याचा नवल करतो मी. इतका बर्फ पडतो वरनं आणि लोक तिथं राहते, ते एकदम नवलच आहे.